माता सावित्रीबाई फुले अनाथांची माता. स्वतःला मूल झालं नाही म्हणून निराश न होता एका अनाथ मुलाला दत्तक घेऊन पोटच्या मुलाप्रमाणे त्याचा सांभाळ केला. विधवा स्त्रियांच्या आई झाल्या, रोग्यांची सेवा केली. याच ज्योतिबांच्या सावित्रीचा वारसा जपून संत मदर तेरेसानं कुष्ठरोग्यांची सेवा केली.
सर्वप्रथम इयत्ता तिसरीचे विद्यार्थी प्रिया प्रिया साळुंके ही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले याविषयी काही घोषवाक्य सांगणार आहे, ते तुम्ही.
माता सावित्री होऊन त्यांना प्रेमानं घास भरवले, त्यांच्या जखमा धुतल्या, औषधोपचार केले, त्यांना नवजीवन दिलं.
मुलींचे शिक्षण प्रगतीचे लक्षण, मुलींचे शिक्षण प्रगतीचे लक्षण.
त्या संत झाल्या, भारतरत्न झाल्या.
मुलगी झाली म्हणून बाळगू नका भीती, मुलगी झाली म्हणून बाळगू नका भीती.
म्हणूनच आपणा सर्वांनी या महान कार्याचं स्मरण केलं पाहिजे.
गुणवान मुलगी हीच तर देशाची संपत्ती.
पेटल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधारा जीवनात पेटल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. सर्वांना माझा नमस्कार. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. सावित्रीबाई फुले यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेसे पाटील होते. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली.
तुझे मनपूर्वक आभार. यानंतर तिसरीची विद्यार्थिनी गायत्री भुत्तापल्ले.
आवाज वर.
सर्वांना नमस्कार. आज बालिका दिन. आजच्या दिवशी मी तुम्हाला बालिका दिनाविषयी घोषवाक्य सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश दिले दोन्ही घरी. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश दिले दोन्ही.
ही आपल्यासमोर तिचे मनोगत व्यक्त करणार आहे.
सर्वांना नमस्कार. आज बालिका दिन. आज मी तुम्हाला बालिका दिनाविषयी काही घोषवाक्य सांगणार आहे.
सर्वांना माझा नमस्कार. आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी
होत्या. विवाहानंतर फुलेंनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. त्या काळी चूल आणि मूल हेच स्त्रीचं क्षेत्र समजलं जायचं, पण जिद्दी सावित्रीबाईंनी
दहावीची विद्यार्थी आरुषी घाटुळे ही आपले मनोगत व्यक्त करेल.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती.
आज स्त्रिया शिक्षित झाल्या आहेत. बालविवाहांवर बंदी आहे. बालविवाहांवर बंदी आहे. विधवांवरील अत्याचाराला लगाम आहे. महिलांचे कल्याण आहे. सावित्रीबाई फुले या देशातील पहिल्या महिला शिक्षिका, ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य महिलांच्या हितासाठी.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार. तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. नमस्कार बालमित्रांनो, आज 3 जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. त्यामुळे मी तुमच्यासमोर त्यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे.
सावित्रीबाईंचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील होते. सावित्रीबाईंचा जन्म 1840 साली 9 वर्षाच्या असताना ज्योतिराव फुले यांच्याशी झाला.
फुले यांच्याशी माझा विवाह झाला. मला शिक्षणाचा अजिबात गंध नव्हता, पण माझे पती महात्मा फुले यांनी मला शिकविले आणि घडवले. पुण्यात
त्या काळी स्त्रियांनी शिकणे हे महापाप समजले जायचे, तरी सुद्धा जिद्दी सावित्रीबाईंनी यास न जुमानता आपले शिक्षण घेतलेच.
शैक्षणिक सामाजिक विकासासाठी भारत मातेच्या तेजस्वी इतिहासातील एका तेजस्विनीचा उदय झाला. ती नारी शक्ती, ते रत्न म्हणजे सावित्रीबाई फुले. एक आदर्श कन्या, एक आदर्श पत्नी, एक आदर्श शिक्षिका, एक आदर्श समाजसेविका अशा विविध भागांनी ज्यांचे व्यक्तिमत्व संपन्न होते अशा सावित्रीबाई फुले यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा प्रभाव आजही आपल्या.
नामांतर कसं झालं? त्यांना फुले नावानं लोक कसे ओळखू लागले? ते पुण्यामध्ये कसे आले?
मी एक स्वतंत्र बालिका आहे.
पुण्यात स्थायिक का झाले? त्यांचं पोट भरण्याचं साधन काय होतं?
माझे भवितव्य मी घडविणार आहे.
या सगळ्याची नेमकी माहिती या गीतातून आपण जाणून घेऊया.
यासाठी येणाऱ्या संकटांना, अडचणींना धैर्याने तोंड देईन. माझे शिक्षण पूर्ण करण्याची माझी तयारी आहे. माझे शिक्षण मी अर्धवट सोडणार नाही. शिवाय माझ्या इतर भगिनींना देखील शिक्षणासाठी प्रोत्साहन देईन.
ज्ञानकुंभारिता करून अनमोल प्रेरक ज्ञान दिले, बोधामृत पाजून ज्ञानाचे आम्हा उपकृत केले, आम्हा उपकृत केले. तुम्ही पाठीराखे आमचे सदा तुमचाच आधार, मार्गदर्शन असू द्यावे नित्य, स्वीकारून ह्या बर, स्वीकारून ह्या बर.
आजच्या स्त्रियांना जे स्वातंत्र्याचे जीवन जगायला मिळत आहे त्याचे श्रेय केवळ सावित्रीबाई फुलेंना जाते. त्यांचे कार्य व त्यांनी घडून घालून दिलेली जीवन तत्वे आपण प्राणपणाने जपूयात, हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. कार्यक्रम झाला बहारदार, भाषणही झाली जोरदार. कार्यक्रम झाला बहारदार, भाषणही झाली जोरदार. गुरुजनांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे सर्वांचे आभार. गुरुजनांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे सर्वांचे आभार, मानलेच पाहिजे सर्वांचे आभार.
हो, राजधानी पेशव्यांची होती सुंदर पुणे. पुण्यात येणाऱ्यांना नव्हते कशाचे उणे. ज्योतिबांचे आजोबा ते इथेच स्थायिक झाले. ज्योतिबांचे आजोबा ते इथेच स्थायिक झाले. ते आडनाव गोरे गेले, गोऱ्यांचे झाले फुले. ते आडनाव गोरे गेले, गोऱ्यांचे झाले फुले.